अशा तऱ्हेने मित्रांनो ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये मित्रांनो इकडे बघताय पहिली होळी लागलेली आहे. चला शिमग्याला सुरुवात, कोकणी शिमग्याला आतापासून सुरुवात. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो आज आहे फाग पंचमी आणि आजच्या दिवसापासूनच मित्रांनो खऱ्या अर्थाने कोकणातील shimgotsaw ला मित्रांनो सुरुवात होईल. आणि आज मित्रांनो ग्रामदेव प्रत्येक मित्रांनो गावातील ग्रामदेवीचं मंदिर असते ना, ग्रामदेवीच्या मंदिरासमोर जी होळी असते ना, ती आज पहिली होळी. आणि अशा मित्रांनो आता आजपासून सुरुवात होईल होळीला, म्हणजे आज पहिली होळी आणि नवीन अशा मग होळ्या चालू होतील. तर मित्रांनो कोकणातील shimgotsaw ला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर आता मित्रांनो कोकणातील सर्व रूढी परंपरा, प्रथा, चालीरीती, सर्व संकासूर, नक्ता, परत असे विविध प्रकारचे मित्रांनो खेळ आपल्या कोकणातील मित्रांनो shimgotsaw जे होतात ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत मित्रांनो आमच्या गावातील मित्रांनो प्रथम होळी, म्हणजे पहिली होळी कशा प्रकारे लावली जाते आणि ग्रामदेवतेच्या मंदिरामधील पहिली होळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि नंतर ह्याच्यानंतर ज्या व्हिडिओ येतील ना त्या मित्रांनो विविध प्रकारचे मित्रांनो पालखी सोहळा, सर्व संकासूर, सर्व विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो तुम्हा सर्वांना मित्रांनो shimgotsaw च्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
रात्री म्हणजे रात्री काढायला
हो येणार ना रे,
आपला हा लावून पाहिला जातो ना आपण.
नाही, पहिला देवला
देवळातला ना पहिला.
तो लावून मग इथला पहिला.
नऊच्या ह्याच्यात नाही ना.
हा जेवल्यानंतर
हो.
अरे मग तिकडे जेवायच्या आधी.
तिकडे जेवण हाय शानवर. मग आचार्य आहेत तो.
तर मित्रांनो आता मी आलो आहे होळीवरती. इकडे बघताय हा शीत आणलेला आहे शेवरीचा आणि सर्व मंडळी इकडे बघताय.
हे आता शेपलो दोन साईडला.
तर थोडा काळोख असल्यामुळे नीट दिसणार नाही. इकडे आता हा शीत उभा करण्यासाठी इकडे खड्डा आहे. आता हा शीत आहे ना तोडून आणलेला, तो आता या खड्ड्यामध्ये उभा करतील. हे बघा, हा बघा खड्डा इकडे खणलेला. उत्साह बघताय लहान मुलांच्यात.
इकडे बघताय आता शीत उभा करून झालेला आहे. मग आता शीत उभा करून झालेला आहे आणि त्याला ती जी माती काढली होती ना खड्ड्यातून, ती आता पुन्हा शेताभोवती सर्व ओढलेली आहे. शीत तर उभा करून झालेला आहे. आता इकडे बघताय आता शीताला म्हणजे होळीला आता नेसवायला सुरुवात करतील. म्हणजे इकडे बघताय बघा गवत आहे आणि झाडांच्या फांद्या सुकलेल्या आहेत. आता ह्या होळीभोवती लावणार, हे होळीला नेसवणार आता अशा प्रकारे. इकडे गवत आहे, कवाल, कवाल आणि वरड. ते झाडांची सुकलेली पानं आहेत ना फांद्यांसकट, त्याला कवाल बोलतो आम्ही. आणि तो गवत आहे त्याला गवत म्हणजे वरड असं बोलतात, ते वरड आणलेले आहे. आता गवत लावत आहेत. प्रथम पहिला कौल लावण्यात आला, आता गवत. अशा प्रकारे मित्रांनो आता होळीला सजवून झालेली आहे बघताय.
तर आत्ता वाजले आहेत जवळजवळ 8 वाजायला आलेले आहेत आणि आता रात्री जेवल्याच्या नंतर सर्व मंडळी पुन्हा येणार आणि मग होळी लावणार. फक्त होळीला सर्व सजवून झालेले आहे व्यवस्थित, गवत आणि कवल लावून सर्व सजवलेले आहे होळीला. आणि इकडे बघताय सर्व हा वरड होती ना आणि कौल होता ना तो संपलेला आहे. म्हणजे आजच्या दिवशी पूर्ण हा गवत आणि कौल लावून गेलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी म्हणजे वाडीतली सर्व मंडळी आहेत ना ते अशी आलटून पालटून असे गवत आणि अशी वरडीचा ओझा आणून ठेवतात आणि मग ते होळीला सजवली जाते. तर लाईटची व्यवस्था करतात तिकडे. मंडळी आता मी आले आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराच्या इथे. इकडे बघताय आमचं ग्रामदेवतेचं मंदिर, श्री पद्मावती जाखमाता देवीचं मंदिर. आता मित्रांनो इकडे सर्व मंडळी येतील आणि आता इकडे प्रथम होळी लागेल आणि नंतर मग प्रत्येक वाडीतील होळ्या असतात ना त्या लावल्या जातात. तर आता इथे मंडळी हळूहळू येतील, जमतील, इथे छोटीशी होळी लावतात आणि नंतर मग वाडीतल्या प्रत्येक वाडीतील सर्व मंडळी ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊया, देवीचं दर्शन घेऊया. मित्रांनो ग्रामदेवतेच्या मंदिरासमोर मित्रांनो होळी सजवायला सुरुवात केली.
अरे सोन्याची सुरी लावून खाली उतरीला असंच ना.
तर आता होळी सजवून झाली आणि ह्या होळीला मित्रांनो शीत वगैरे उभा केला जात नाही. ते गवत आणि ते कौलाचा असतो ना झाडांचा फांद्यांचा सुकलेला तो उभा करतात. तर पूजा केली जाईल. ग्रामदेवतेच्या जे पुजारी आहेत ना मिलिंद गुजर, ते आता पूजा करतील इथे होळीची आणि नंतर मग होळी पेटवण्यात येईल.
हो, ते सजवणं सर्व तयारी करतोय.
हे इथं रांगोळी आहे बघ.
नाही, कबड्डीची आहे, कबड्डीची ना. हीच आहे. नाही नाही, हीच आहे की नाही कबड्डीची? चांगलं आलं तिकडे बस. जराशी जराशी उडवून ठेवा. हा. डुक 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 डुक.
कशाला आले पाहिजे?
ही चपला कुठे नाही घेतले?
अगरबत्ती दे इकडे महेंद्र.
थांब थांब.
बोलो बोलो सगळ्यांना.
काका चप्पल काढ.
कोणी पादला.
कलकीच्या भेटी एक कोमनी पादला,
कलकीच्या भेटी एक कोमनी पादला,
वाकडा तिकडा गगनी गेला,
वाकडा तिकडा गगनी गेला,
वाकडा तिकडा गगनी गेला,
वाकडा तिकडा गगनी गेला.
सोन्याची सुरी लावून खाली उतरिला,
सोन्याची सुरी लावून खाली उतरिला,
सोन्याची सुरी लावून खाली उतरिला,
सोन्याची सुरी लावून खाली उतरिला. तिकडा गगनी गेला, वाकडा तिकडा गगनी गेला.
त्या कोंबड्याला सुतार पावला,
त्या कोंबड्याला सुतार पावला,
त्या कोंब गेला सोनार रावला,
त्या कोंबड्याला सोनार रावला.
सोनार दादाने
सोनार मंदिला,
सोनार दादाने सोनार मंदिला,
त्या कोंब गेला सुतार रावला,
त्या कोंबड्याला सुतार लावला,
सुतार दादाने सुतार मंदिला,
सुतार दादाने सुतार मंदिला,
त्या कोंब गेला सोनार रावला,
त्या कोंबड्याला सोनार लावला.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
त्या कोंब गेला सोनार रावला,
त्या कोंबड्याला सोनार लावला,
सोनार दादाने सोनार मंदिला,
सोनार दादाने सोनार बांधिला,
सुतार रावला,
त्या कोंबड्याला सुतार लावला,
सुतार दादाने पालखी घडविला,
सुतार दादाने पालखी घडविला.
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी भैरी देव बस,
त्या पालखी भैरी देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कलकाय देव बस,
त्या पालखी कलकाय देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या पालखी कोण देव बस,
त्या सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी धावजी देव बस.
त्या पालखी धावजी देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
त्या ओ पालखी सूर्य देव बस.
त्या पालखी सूर्यदेव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
त्या ओ पालखी सकलिक देव बस.
त्या पालखी सकली देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
त्या ओ पालखी चंद्र देव बस.
त्या पालखी चंद्रदेव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
त्या ओ पालखी धरती देव बस.
त्या पालखी धरती देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
त्या ओ पालखी जाखमाता बस.
त्या पालखी रखमाता बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
त्या पालखी कोण देव बस.
त्या ओ पालखी पद्मावती बस.
त्या पालखी पद्मावती बस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
त्या ओ पालखी कोण देव बस.
काय पेटवतो?
चला मंडळी, फाग बोलून झालेले आहेत आता आणि आता पहिली होळी लावलेली आहे, बघताय होतबाई होतबाई करून.
अशा तऱ्हेने मित्रांनो ग्रामदेवतेच्या मंदिरामधील मित्रांनो इकडे बघताय पहिली होळी लागलेली आहे.
बाई मी काढते बघ.
चला शिमग्याला सुरुवात, कोकणी शिमग्याला आतापासून सुरुवात झालीच मित्रांनो असं समजा. आता रंगपंचमीपर्यंत मित्रांनो हा shimga कोकणातील चालूच. चला आता ग्रामदेवतेच्या मंदिरामधील होळी लागले. आता मित्रांनो प्रत्येक वाडीतील ज्या होळ्या असतात ना त्या लागतील आता. मंडळी ग्रामदेवतेच्या मंदिरासमोरील आता होळी लागली, तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये. आता प्रत्येक वाड्यांमधील होळी लागतील. आता आपण मित्रांनो आहोत वणंद गावातील गुजरवाडीमध्ये. आता गुजरवाडीमधील सर्व ही मंडळी आहेत, आता इथे होळी लावतील. इथे पूजा चालू आहे.
पहिलं उज पान देवा कोणाला हो दिलं,
पहिलं उद पान देवा कोणाला हो दिलं,
पहिलं उज पान देवा कोणाला हो दिलं,
वाकुडा ती कुडा गगनी गेला,
वाकडा ती कडा गगनी गेला,
कलकीच्या भेटी एक कोमना पादला,
कलकीच्या भेटी एक कोंबडा पागला,
कलकीच्या भेटी एक कोमना पादला,
कलकीच्या भेटी एक कोंबडा पागला,
वाकडा ती कडा गगनी गेला,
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 सोन्याची सुरी लावून खाली उतरिला,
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 वाकडा ती कडा गगनी गेला,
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 कोमण्याला साली अरावला,
त्या कोंबड्याला साली आरावला,
कोमण्याला साली अरावला,
त्या कोंबड्याला साली आरावला.
तर मित्रांनो अशा प्रकारे होळी लागलेली आहे. फाग बोललो झालं.
मुलांनी डेंडे टाकले आतमध्ये होलीमध्ये, डेंडे वाजवणार. तर होलीमध्ये डेंडे टाकले आहेत, डेंडे शेकल्याच्या नंतर ते वाजवणार दगडीवरती. आता बघा कशा प्रकारे वाजवतात ते. काही जणांना माहिती असेलच डेंडे कशा प्रकारे वाजवले जातात ते. आम्ही देखील आता वाजवतो. आता हे सर्व लहान मुलं मोठी मुलं वाजवत आहेत. बघा कशा प्रकारे वाजला डेंडा, अशा प्रकारे डेंडे वाजवले जातात. चला तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल गावाकडील मित्रांनो, हा पहिल्या होळीपासूनचा सर्व मित्रांनो शिमग्याला सुरुवात झाली. खूप छान प्रकारे मित्रांनो <clears throat> गावाकडे मित्रांनो ही प्रथा परंपरा जपल्या जातात. तर पहिली होळी लागली, प्रत्येक गावोगावी मित्रांनो ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये होळ्या लागल्या असतीलच. तर मित्रांनो आता आपल्या चॅनलवरती नेहमी आता व्हिडिओ येत राहतील. चला तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतो. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असलं चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.